नमस्कार, मी मीना, Meena'sKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे dal fry आणि Jeera rice. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता मी गॅस ऑन केले आणि एक कुकर ठेवले. ही एक तुरी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे डाळीला, छान धुवून घेऊया. आता मी धुवून घेतली. आता ही डाळ मी कुकरमध्ये काढून घेते. डाळ मी काढून घेतली अशी आणि आता ह्याच्यात आपण पाणी ॲड करायचे. तर मी ही एक वाटी पाणी टाकते, आणखीन एक वाटी मी पाणी घेते. एक वाटी डाळीसाठी दोन वाटी पाणी टाकणार आहे मी. आणि ह्याच्यामध्ये आता आपण हळद टाकायची एक पाव चमचा, एक हळद पाव चमचा टाकणार आहे. आणि थोडंसं आपण तेल टाकायचे, म्हणजे डाळ वरती जेव्हा सिटी होते तर वरती येणार नाही. आणि आपण कुकरचं झाकण आता बंद करून घेऊया आणि एक तीन सिट्या काढून घेऊया. आता तीन सिट्या झाल्या आहेत, कुकर थंड झाले, आपण उघडून बघूया. डाळ बघू शकता अगदी छान मऊ अशी शिजून झालेली आहे. मी काढून दाखवते, व्यवस्थित शिजले. आता कुकर बाजूला ठेवून गॅस ऑन करून कढाईमध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे आणि एक चमचा तेल टाकायचं आहे आपल्याला. तुपाने ह्या दाल फ्रायला खूप छान अशी चव येते. आता पाव चमचा हिंग टाकायची आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आपल्याला. अर्धा चमचा राई टाकायची आणि राई छान तडतडायला पाहिजे. छान तडतडली की दोन मी लाल बेडगी मिरच्या घेतल्या आहेत सुक्या, ते थोडंसं आपण परतून घेऊया तेलामध्ये. आणि मी एक पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, बारीक बारीक कापून घेतले. ते आता छान आपण लसूणला छान रंग एकदम गोल्डन रंग येईपर्यंत परतून घेऊया. छान परतून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्या मिक्सर एक पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकूया, ते पण छान परतून घेऊया. आता आपण एक मोठा कांदा चिरून घेतला आहे तो टाकूया आणि ह्या कांदा छान परतून मऊ होईपर्यंत आपल्याला थोडंसं छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता कांदा छान मऊ झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बघू शकता व्यवस्थित असा कांदा मऊ झालेला आहे आणि थोडा रंग चेंज झाला आहे. आता ह्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला आणि हे टोमॅटो छान असं जरा मिक्स करून घेऊया आपण. हे मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला जास्त काही मसाले नाही वापरणार आहे. एक अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. आणि आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. हे सर्व एकजीव झालं पाहिजे. आणि टोमॅटो आता आपल्याला थोडं मऊ होईपर्यंत थोडी वाट पाहायची आहे. तुम्ही बघू शकता टमाटे ते छान मऊ झालेले आहेत.
आणि आपण छान मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही छान असे मऊ झाले. आता ही डाळ आपण फेटून घेतली, ही मिक्स करून ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे आणि छान मिक्स करून घेऊया. आता कुकरच्या भांड्यातच थोडंसं आपण पाणी घेणार आहे. हे मिक्स करून झालं छान. कुकरमध्येच थोडं पाणी घेऊन आपल्याला म्हणजे डाळीमध्ये टाकायचे. जास्त पातळ डाळ करायची नाही आपल्याला, आपल्याला रेस्टॉरंट स्टाईलमध्ये करायची आहे. हे पाणी आपण त्यात टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया. आणि डाळीला रंगही खूप छान आला आहे. सर्व एकजीव करून घेऊया डाळ व्यवस्थित मिक्स करून. आता आपल्याला हे थोडीशी हिला एक उकळ आली पाहिजे, जास्त उकळ नाही काढायची आपल्याला. एक उकळ येईपर्यंत थोडी आपण ह्याच्यामध्ये थोडीशी वळून हळद टाकणार आहे की डाळीला आणखीन छान रंग येणार आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण बंद करून एक उकळ यायला देऊया. आता तुम्ही बघू शकता एक उकळ आली, आपण मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही डाळ पण बघू शकता, मी थोडी वरून कोथिंबीर टाकते आणि मिक्स करून घेऊया एकदा छान. आणि डाळ बघू शकता किती व्यवस्थित घट्ट अशी रेस्टॉरंट स्टाईलसारखी आहे. आता दोन मिनटं आपण झाकण बंद करून थोडी वाट पाहूया. आता मी एक कुकर घेतला आणि एक ग्लास मी तांदूळ घेतले. ते तांदूळ मी दोन तीन पाण्याने धुवून घेणार. एक चमचा मी तेल टाकते कुकरमध्ये आणि एक चमचा तूप टाकणार आहे. तूप छान गरम झालं पाहिजे. गरम झाले की आपल्याला ह्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे. तर मी एक दोन वेलची, एक लवंग, एक काळी मिरी आणि एक दालचिनी टाकून घेतली. हे थोडं आपण गरम करून घेऊया. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, पण हे टाकलं की राईसचा सुगंध खूप छान येणार आहे, जीरा राईसचा. आता आपण एक चमचा जिरा टाकणार आहे आणि जिरा आपल्याला छान फुलवून घ्यायचं आहे तेलात आणि तुपामध्ये, जास्त करपून नाही घ्यायचे. आणि मी एक ग्लास तांदूळ घेतले, ते स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतले. आता तांदूळ ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आणि एकदा छान असं मिक्स करून घेऊया आपण. आणि मी एक ग्लास तांदूळ घेतले, त्याच्यासाठी आपण कुकरमध्ये हा भात बनवणार म्हणून दीड ग्लास पाणी मी घेणार आहे, सेम ह्या मापाने. जर तुम्ही टोपामध्ये या पॅनमध्ये करणार असाल तर एक ग्लाससाठी दोन ग्लास पाणी घ्यायचे. दीड ग्लास मी पाणी टाकते आणि एकदा मिक्स करून घेऊया आपण. छान असं मिक्स झालं की मग आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. तुम्हाला कमी जास्त केवढं तुम्ही वापरत असाल त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आता मी कुकरचं झाकण लावून एक दोन सिट्या काढून घेते. कुकरला दोन सिट्या झाल्या आणि कुकर थंडही झाले. तुम्ही बघू शकता राईस किती छान आणि मोकळा झाला एकदम. आपण कुकरमध्ये केलेला आहे हा राईस, अगदी सुटसुटीत असा झालेला आहे.
आता आपण डाळ बघूया. डाळीला छान उकळ आली. एक चमचा आपण ह्याच्यामध्ये आता तूप टाकायचं आहे. डाळ एकदा आपण छान मिक्स करून घेऊया आणि वरून मी एक चमचा तूप टाकते. तूप टाकल्याने डाळीची चव खूप छान लागते. मिक्स करून घेऊया एकदा. आता आपण सर्व करून घेऊया. मी एका बाउलमध्ये ही Dal fry काढून घेते. खूप मस्त अशी रेसिपी होते आणि आपण रेस्टॉरंट स्टाईलमध्ये केली आहे तर आपल्याला आता रेस्टॉरंटमध्ये जायची गरज पण नाही. घरच्या घरी आपण बनवू शकतो Jeera rice आणि Dal fry आणि क-, कधीही बनवून आपण खाऊ शकतो. खूप मस्त आणि टेस्टी अशी रेसिपी होते ही. तुम्ही नक्की करून पहा ही रेसिपी.
आपलं गरमागरम Dal fry आणि Jeera rice बनवून तयार आहे. मी कांदा आणि टोमॅटो बरोबर आणि हे साबुदाण्याचे पापड, बटाटा आणि साबुदाण्याचे हे मी घरी केलेले पापड आहे, त्याच्यावर सर्व केले आणि खूप मस्त आणि टेस्टी अशी रेसिपी झाली झाली आहे. जशी रेस्टॉरंट्समध्ये बनवतात त्याच प्रकारे मी Dal fry आणि Jeera rice बनवले. आता आपल्याला बाहेर रेस्टॉरंटमध्ये जायची गरज नाही, घरच्या घरीच आपण सोप्या पद्धतीने बनवून खाऊ शकतो. तुम्ही नक्की करून पहा ही रेसिपी, खूप झटपट होते आणि खूप छान आहे आणि त्याची चव एवढी छान आहे ना की आपल्याला रेस्टॉरंटमध्ये जायची गरज लागणार नाही. तुम्ही नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि माझ्या चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या डेलीच्या नवीन नवीन रेसिपीजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमचा महत्त्वाचा वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा.